नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे एकोणीस जुलै. आपण आज बघणार आहेत कोणत्या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे, तर कोणत्या ठिकाणी आपल्याला सूर्यदर्शन होणार आहे, तर कोणत्या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. पण त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, लाईक करा. चला तर आपण व्हिडिओ सुरुवात करूया. आपण बघतोय नाशिक या ठिकाणापासून. नाशिक या विभागामध्ये इगतपुरी, त्र्यंबक तसेच मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, साक्री, धुळे, परोळा, चाळीसगाव, नवापूर, नंदुरबार, शिरपूर या ठिकाणी सकाळचा हवामान अंदाज हे पूर्ण वातावरण हे ढगाळ असणार आहे, तर काही ठिकाणी आपल्याला सूर्यदर्शन होणार आहे. नाशिकच्या फक्त इगतपुरी आणि त्र्यंबक भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. मात्र सिन्नर, निफाड, मनमाड, येवला, वैजापूर, तेळवड, श्रीरामपूर, संगमनेर या ठिकाणी मात्र कोणताही पाऊस पडणार नाही. सूर्यदर्शन होणार आहे. वातावरण काही ठिकाणी ढगाळ तर काही ठिकाणी फक्त सूर्याचं आपल्याला प्रकाश दिसणार आहे. त्याचबरोबर तुम्ही ब मुंबई साईड जर बघितली तर डहाणू, पालघर, वाडा तसेच कल्याण, डोंबिवली, वसई विरार, शहापूर तसेच खोपोली, चिपळूण, गोरेगाव, राजापूर, सावंतवाडी या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज आहे मित्रांनो. तसेच मित्रांनो पंढरपूर, विटा, जत, वडूज, बारामती, इंदापूर, करमाळा, बार्शी, तुळजापूर, सोलापूर या ठिकाणी हवामान आज कोरडे राहणार आहे. कोणताही पाऊस त्या ठिकाणी पडणार नाही. तर आपण अजून बघतोय की माजलगाव, परभणी, जिंतूर, हिंगोली, उमरखेड, पुसद, वाशिम, लोणार, संभाजीनगर, जालना, पैठण, श्रीरामपूर या ठिकाणीसुद्धा वातावरण कोरडे राहणार आहे. कोणताही पाऊस आपल्याला सकाळ सुमारास या ठिकाणी दिसणार नाही. आपण जर बघितलं की नागपूर साईड अमरावती, आर्वी, वर्धा, नागपूर, गडचिरोली, भंडारा, उमरेड या ठिकाणीसुद्धा वातावरण सकाळचं हे कोरडे राहणार आहे. कोणताही पाऊस आपल्याला त्या ठिकाणी पडताना दिसणार नाही. त्याचबरोबर परळी, जामखेड, बीड, काईज, बार्शी, पेठ, करमाळा, इंदापूर, तुळजापूर, पंढरपूर तसेच अफजलापूर, लिंडी, विजयपूर, जत, सांगली, तांडूर, गोगी, यादगीर या ठिकाणीसुद्धा सकाळचं वातावरण हे कोरडं राहणार आहे. त्याचबरोबर अकलूज, पुणे, सांगली, विजयपूर, सोलापूर, गोकाक, बागलकोट, हुबल्ली या ठिकाणीसुद्धा वातावरण सकाळचं कोरडं राहणार आहे. कोणताही पाऊस त्या ठिकाणी पडणार नाही. पणजी, रत्नागिरी, दापोली या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्या सकाळ सुमारास बघायला भेटू शकतो. आपण जर बारा एकच्या सुमारास बघितलं तर वातावरणामध्ये कोणता चेंज दिसतो किंवा वातावरणामध्ये कोणता बदल दिसतो आपल्याला ते बघूया. तर नाशिक विभागात जर बघितलं तर नाशिक, त्र्यंबक तसेच इगतपुरी या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. त्याचबरोबर मालेगाव, मनमाड, चाळीसगाव, सिल्लोड, वैजापूर, श्रीरामपूर, पैठण, जालना, संभाजीनगर, अहिल्यानगर, श्रीरामपूर, पैठण तसेच बीड, काईज, जामखेड या ठिकाणी वातावरण कोरडे राहणार आहे. कोणताही पाऊस पडणार नाही. काही ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे, पण पाऊस कोणताही त्या ठिकाणी पडणार नाही. जुन्नर, खेड, पुणे, जेजुरी, बारामती, इंदापूर या ठिकाणीसुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे, तर पाऊस मात्र कोणताही पडणार नाही. हलक्या स्वरूपाचा त्या ठिकाणी वातावरण ढगाळ राहू शकतं, पण कोणताही जोरदार पाऊस त्या ठिकाणी पडणार नाही. तर मुंबई साईड बघितलं, मुंबई, कल्याण, डोंबिवली, खोपोली, गोरेगाव, चिपळूण, सातारा, कराड, रत्नागिरी तसेच राजापूर, कोल्हापूर, निपाणी, गोकाक तसेच बेलगाव, सावंतवाडी, पणजी या ठिकाणी मात्र दुपारच्या बारा सुमारास मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडू शकतो. काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला या ठिकाणी पडण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर विजयपूर, लेंडी, अफलाजापूर, जत, विटा, वडूज या ठिकाणीसुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. कोणताही पाऊस त्या ठिकाणी पडणार नाही. आपण जर चारच्या सुमारास जर बघितलं, चार पाचच्या सुमारास, तर वातावरणामध्ये अजून बदल होण्याची शक्यता दिसत आहे. पुणे, जेजुरी, बारामती, सातारा, वडूज, कराड, विटा, सांगली, कोल्हापूर, सावंतवाडी, राजापूर या ठिकाणीसुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला चारच्या सुमारास बघायला भेटू शकतो. तसेच कल्याण, डोंबिवली, खोपोली, पालघर, डा डहाणू, वाडा, इगतपुरी, सेलवास या ठिकाणीसुद्धा चार सुमारास मध्यम स्वरूपात पाऊस आपल्याला दिसतो. श्रीरामपूर, वैजापूर, मनमाड, चाळीसगाव, मालेगाव, सिल्लोड, चिखली या ठिकाणी मात्र वातावरण ढगाळ असणार आहे, मात्र कोणताही पाऊस त्या ठिकाणी पडणार नाही. अहिल्यानगर भागात सुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. दौंड, जेजुरी, इंदापूर, करमाळा, जामखेड, बीड, काईज, बार्शी, पेठ या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. पाऊस कोणताही त्या ठिकाणी पडणार नाही. मात्र आपण इकडे जर बघितलं तर रामगुंडम, सिद्दीपेठ, वरंगल, विजापूर, चंद्रपूर, आदिलाबाद, बिदर, मरगुंड या ठिकाणी मात्र सुमारे चारच्या सुमारास मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. कापसी, कंकेर, रायपूर या ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. अमरावती, अकोला, नागपूर, गोंदिया, नैनपूर, बैतूल, खंडवा, जळगाव या ठिकाणी मात्र कोणताही पाऊस पडणार नाही. वातावरण फक्त ढगाळ असणार आहे. नांदेड, लातूर, सोलापूर, अकलूज, बीड, लोणार, पुसद या ठिकाणी सुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. कोणताही पाऊस त्या ठिकाणी आपल्याला सकाळी सुमार दिसणार नाही. हुबली, कोप्पल, बिल्लर, बल्लारी, रायचूर, कर्नूल, प्रदुत्तर, अनंतपुरा, सिरसी या ठिकाणी मात्र चारच्या सुमारास जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. मित्रांनो, आपण संध्याकाळी नऊच्या दहाच्या सुमारास बघितलं तर कोणता बदल होतोय वातावरणामध्ये ते बघूया. तर नंद्याल, बल्लारी, नेल्लोर, विजयवाडा, हैदराबाद या ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. मात्र सांगली, विजयपूर, सोलापूर, कोल्हापूर, अकलूज, लातूर, बिदर, सिद्दीपेठ, वरंगल, नांदेड, अहिल्यानगर, बीड, लोणार, पुसद, आदिलाबाद, संभाजीनगर, नाशिक, मालेगाव, जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर हे सगळे जिल्हे आहे ते सगळे रात्रीच्या सुमारास कोरडे राहणार आहे. कोणताही पाऊस पडणार नाही किंवा वातावरण ढगाळ नसणार नाही. तर मित्रांनो, ही झाली रात्रीची उशिरापर्यंतची अपडेट. उद्याच्या अपडेटमध्ये पुन्हा आपण एकदा भेटणारच आहोत. पण त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.